नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अवैध ढाब्यांवर केलेल्या कारवाईत ढाबा चालक व मद्यपी यांना रुपये दोन लाख ब्याण्णव हजार पाचशेचा दंड. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभाग सोलापूर यांची माननीय श्री सागर धोमकर, विभागीय आयुक्त, पुणे विभाग यांच्या निर्देशानुसार श्रीमती भाग्यश्री जाधव, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क सोलापूर, एस आर पाटील, उपअधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य उत्पादन शुल्क विभाग सोलापूर यांची सोलापूर शहर व जिल्ह्यामध्ये दिनांक तेरा अकरा दोन हजार चोवीस रोजी मौजे मुळेगाव तांडा, बक्षी हिप्परगाव, वरळेगाव तांडा, शिवाजीनगर तांडा परिसरात कारवाई करून अवैध हातभट्टी दारू निर्मिती केंद्रावर कारवाई करून सदर कारवाईत एकूण अकरा हजार चारशे पन्नास लिटर, पाचशे पंच्याहत्तर लिटर हातभट्टी रसायन आणि दारू असा एकूण सात लाख चौदा हजार नऊशे पंच्याण्णव रुपयेचा प्रोहिबिशन गुन्ह्यातील मुद्देमाल जप्त करण्यात आला. या विभागाकडून अवैध विनापरवाना मद्यपिण्यास परवानगी देणाऱ्या आठ धाब्यांवरती कारवाई करून ब्रीथ अनालायझरचा वापर करून वैद्यकीय चाचणीनंतर सदर आठ मातोश्री धाबा, दुर्गा धाबा, होटगी रोड, जय भवानी धाबा, मंगळवेढा रोड, सावजी कोल्ड्रिंक्स, कन्ना चौक तसेच पंढरपूर कासेगाव येथील साईराजे महाराजा धाबा, तारापूर माढा येथील राणा धाबा, माळशिरस येथील सावणी धाबा यावर कारवाई करून ढाबा मालक व मद्यपी ग्राहकांना न्यायालयासमोर हजर केले असता ढाबा मालकास प्रत्येकी रुपये पंचवीस हजार व मद्यपी ग्राहकांना प्रत्येकी तीन हजार इतक्या द्रव्यदंडाची शिक्षा सुनावण्यात आली असून एकूण दोन लाख ब्याण्णव हजार पाचशेचा इतका दंड जमा करून घेण्यात आलाय. तसेच अशा प्रकारे अवैध ढाब्यांवर कारवाई यापुढे अशीच चालू राहणार आहे. परवाना नसणाऱ्यांना या ठिकाणी मद्यप्राशन केल्याने संबंधित जागा मालक व मद्यपी या दोघांवर कारवाई होऊ शकते, याची नोंद संबंधितांनी घ्यावी.